ते दुपारी साडेतीन हे असं असणार आहे. आणि जे आपलं सात रसाचं जे मेनू आहे त्यात इडली वडा, शिरा उपीट, डोसा, ओनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट आणि चहा कॉफी पण असणार आहे. आणि दुपारच्या जे जेवणामध्ये आहे बारा ते साडेतीन त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन थाळी म्हणजे दोन सुक्या भाज्या, शेंगा आमटी, वरण, शेंगा चटणी, लोणचं, कोशिंबीर, पापड, दही भात हे सगळं असेल. आणि ज्वारी भाकरी किंवा चपाती दोन्ही ऑप्शन आहे असं. आणि येत्या रविवारी बारा तारखेला आपला शुभारंभ होत आहे. बारा तारखेला संध्याकाळी सहा ते नऊ सगळ्या मित्रपरिवार, सगळ्या व्यावसायिक वर्ग, सगळ्या यांच्यासाठी सात ते नऊचं टायमिंग ठेवलेलं आहे. सत्यनारायण पूजा आहे, त्या पूजेचा प्रसाद सोबत आपलं ओपनिंगचा कार्यक्रम त्या दिवशी संध्याकाळी सात ते नऊ होईल बारा तारखेला येत्या रविवारी. आणि कस्टमरसाठी, ग्राहकांसाठी सं गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीस पासून चालू होईल सेवा. ग्राहकांच्या सेवेत आम्ही तेव्हापासून चालू होईल, म्हणजे सुरू होईल.
सोळापासूनच म्हणा ना मग, सोळापासून सगळ्यांच्याकडे.
हा हा म्हणजे हा कार्यक्रम तसं बारा म्हणजे हा सोळा तारखेला सगळ्या आपल्या
बाराला ठेवलंय, पण आपले कसं आहे, सगळे जे मटेरियल आहे
मग बातमी सोळाच म्हणा लागेल.
हा
कोईमतूर
सोळा मे पासून सुधा इडली सुरू,
हां,
से
अच्छा सोळा
सुधा उपहारगृह.
सेवेत
सगळ्यांनी एकसारखंच म्हणा, नाही तर कन्फ्युजन व्हायला नको.
सुधा उपारकर सोळा हा
नाही नाही, सुधा उपहारगृह जनतेसाठी सोळा.
हा.
जनतेसाठी झालं.
जनतेसाठी.
सोळा.
खाली जवळपास ऐंशी लोकांचं नॉर्मल सिटिंग कॅपॅसिटी आहे नॉर्मल, आणि वरती ए सी फॅमिली ते साठ लोकांचं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण आतमध्ये एक सेपरेट एक मीटिंग हॉल ठेवलं आहे की जेणेकरून एक तीस ते चाळीस लोकांचं जे काही मीटिंग असेल किंवा त्यांना काय किटी किटी वगैरे असेल, लेडीजसाठी किटी किटी हॉल असेल, सगळं असेल, त्या सगळ्यांसाठी आपण ते एक वेगळ्या हॉलची व्यवस्था केली आहे. ते वातानुकूलित वातानुकूलित असेल ए सी सेक्शन, आणि बाहेरचं जे आहे ते पण ए सी सेक्शन आहे, आणि खाली फक्त नॉर्मल सिटिंग आहे आपलं, ते ऐंशी लोकांचं आहे. असं आपलं सगळं व्यवस्था केलेली आहे. आणि सगळं
गंगाधर गंगाधरजी, सुधाच्या नावावर आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे आपले किती शाखा आहेत आणि बऱ्याच
हा आपली शाखा मुख्य शाखा जी आहे मेन मंगळवार पेठ, मंगळवार पेठेत आपलं सुधा इडलीगृह नावाने आपली मुख्य शाखा आहे. आणि आता जे सात रस्त्याचं हे जे आहे ते अगोदर बिग बाजारच्या शेजारी होतं शोभानगरला, ते तिथलं आता रिलोकेट इथं झालंय. आणि एक जुळे सोलापूरला आपलं दावत चौकापाशी तिथं चालू आहे.
नाही, आपण याचं ट्रेडमार्क केलं नाही का? कारण त्या नावा
ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन पूर्ण नावाने झालेलं आहे. आणि त्या हिशोबाने आपण सुधा फक्त सुधा नावाचं एक वेगळं केलंय, सुधा इडलीगृहाचं वेगळं केलंय आणि सुधा उपहारगृहाचं, हे तिन्ही नावाचं आपण ट्रेडमार्क आणि रजिस्ट्रेशन करून घेतलंय.
आता बऱ्याच नावाने सुधा नावाने सुरू झाले सोलापूर.
आता सुधा आहे फक्त.
हा ते आता ते हा ते त्यांनी काय केलं, धनुष्यबाणाचं द आपलं आहे,
The the हा द हा
हा हा.
त्यांनी दरवाजाचं द त्यांनी केलं ते.
जरा हा द
त्याचा मान झालाय म्हणायचं.
हा
त्याचा माग.
चा माझा
धुळे सोलापूरची शाखा चालू होणार आपल्या सोलापुरात जे
ध चा द
त्यांना बघू द्या.
सोलापूरकरांचं प्रेम, जे आशीर्वाद आमच्यावरती आहे, त्या आशीर्वाद आशीर्वादापोटी आम्ही सगळ्यात मुख्य जे मेन मेन शाखा जे आहे आपलं मंगळवार पेठ आणि सात रस्ता आणि जुळे सोलापूर, हे तिन्ही शाखा चालू राहणार आहेत.
मंगळवार पेठ आणि जुळे सोलापूरला जो रेट आहे खाण्याचा तोच
हा, तो
ते तेच
राहणार आहे का?
तोच रेट इथं असणार आहे, तोच रेट इथं असणार आहे आणि त्यात काही फरक नसणार आहे.
तिथं नाहीये पण इथं असेल खायला असं काय आहे?
जे मंगळवार पेठेत आपलं आहे मुख्य शाखा, तिथं फक्त माझ्या आजोबांनी जे चालू केलं होतं तेव्हा एकोणीसशे पासष्ट ला, तर ते तेव्हा फक्त त्यांनी इडली वडा आणि मस्का स्लाइस, मस्का वाटी, मस्का स्लाइस, मस्का चमचा हे कॉन्सेप्ट त्यांनी चालू केलं होतं. त्यामुळं ते ते जे मुख्य शाखा आहे ते मुख्य शाखेमध्ये फक्त इडली वडा, मस्का स्लाइस आणि मस्का वाटी, मस्का चमचा हे एवढंच असणार आहे. आणि जे आपलं सात रस्त्याला जेव्हा इथं दोन हजार एकला जेव्हा माझ्या वडिलांनी चालू केलं तेव्हा त्यांनी त्याच्या ह्या एरियाच्या नुसार किंवा थोडंसं काहीतरी आपण वाढवू म्हणून ह्यामध्ये आपण काय केलं की वडिलांनी तेव्हा काय केलं की डोसा, ऑनियन उत्तप्पा, टोमॅटो ऑमलेट, शिरा उपीट, उपवासाच्या दिवशी गुरुवारी शनिवारी साबुवडा होतं. आता इथं रोज साबुवडा साबुदाणा वडा मिळेल इथं रोज, थाळी पण इथंच मिळेल.
थाळी पण इथंच
आणि तिथं मंगळवार पेठेत फक्त आपलं इडली वडा तेवढं तिथं असेल. आणि जे त्यात सात रस्ता आणि जे जुळे सोलापूरची जी शाखा आहे तिथला आणि तिथला मेनू जे आहे ते dosa, onion uttappa, tomato omelette, शिरा उपीट आहे. उपवासाच्या दिवशी आता रोज उपवासाच्या दिवशी साबुदाणा वडा मिळेल आणि जेवणाचं जे महाराष्ट्रीयन थाळी आपली हे मिळेल. हे
सुधा जो जो ब्रँड आहे तो सोलापूर शिवाय बाहेर इतर शहरामध्ये सुरू करावा अशी बऱ्याच जणांची मागणी आहे, याची कल्पना तुम्हाला आहे, त्याच्यावर काही विचार झालाय का?
आहे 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 त्याच्यावरती
दोन हजार पुढच्या पुढच्या वर्षी पुण्यात चालू होईल.
पुढच्या वर्षी पुण्यात.
दोन हजार पंचवीस ते सव्वीस दरम्यान तिथं आपण स्वतःच्या जागेत तिथं चालू करू. पुण्या एक ह्या एकच ठिकाणी का
त्या ठिकाणी आमचं सगळं प्लॅनिंग चालू आहे. त्या हिशोबाने
सिद्धू
पुण्यात कुठं?
पुन्हा अजून प्लॅनिंग केलं नाही.
पुण्यात आता आहे जागा बघायचं आहे त्या हिशोबाने.
पुण्यात तुम्ही सुरू करताय, पण बरेच जण असं पूर्व भागात शाबूबाबा फेमस आहे, तर पूर्व भागातील लोक म्हणतात की आमच्याकडे सुद्धा इडलीवर सुरू करा.
पूर्व भागात
गाडी
ठीक आहे, करूया की.
करूया की, ते पण करूया की, करूया की.
आम्ही आमचं कन्सेप्ट काय आहे की जिथं आम्ही ब्रांच काढू तिथं घरचा एक माणूस कंपल्सरी असायला पाहिजे.
हा.
आम्हाला फ्रँचायझी देऊन कोणाच्या तर जीवावर नाही. त्या हिशोबाने आमचे वर्किंग हँड घरचे असेल तर आम्ही तिथं पण एक करतो. आता यंग जनरेशन अजून आमचे नातू लोक आहेत, ते मोठे झालेत, अजून एक दोन चार वर्षात त्यांना वाटलं की मी करतो तर आम्ही तयार आहे.
काय
आमचे सुना म्हणले आम्ही बसायला तयार आहे तर आम्ही करायला तयार. आमचं एकच.